नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. संभाजी ब्रिगेडचे धाराशिव जिल्हाध्यक्ष शरद पवार व त्यांच्या सहकार्यांनी घेतली मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट. दिनांक 10 जुलै रोजी धाराशिव येथे होणाऱ्या मराठा शांतता रॅली संदर्भात केली चर्चा. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली धाराशिव येथे दिनांक 10 जुलै रोजी मराठा जागृती शांतता रॅली काढण्यात येणार असून, मराठा जागृती शांतता रॅलीच्या अनुषंगाने संभाजी ब्रिगेडचे धाराशिव जिल्हाध्यक्ष शरद पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांचा सन्मान करण्यात आला व मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तसेच धाराशिव येथे होणाऱ्या मराठा जागृती शांतता रॅली संदर्भात चर्चा केली. यावेळी धाराशिव जिल्ह्यातील तमाम मराठा बंधू भगिनी, शेतकरी, व्यावसायिक, नवतरुण तरुणी यांनी मोठ्या संख्येने दिनांक 10 जुलै रोजी धाराशिव येथे उपस्थित राहावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शरद पवार, तुळजापूर तालुका अध्यक्ष महादेव मगर तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. शिवरत्न न्यूज, धाराशिव.